आत्मा नमस्ते हर्षदा.
आत्मा नमस्ते मॅडम.
परिचय.
मी हा हा मी हर्षा अविनाश वायकोळे, बोईसरवरून.
हं.
मी हा प्रवास चालू करायच्या आधी खूप म्हणजे शारीरिक खूप त्रास होता, हात वगैरे दुखायचा. मग नंतर जॉईन केलं तेव्हा थोडा सुरुवातीला झाला त्रास, पण मग नंतर हळूहळू एकदम कमीच होऊन गेला. आणि पहिले मेडिटेशन केले तेव्हा थोडा त्रास होत होता, वर होत नव्हतं मेडिटेशन करताना वगैरे सांगितलेलं तुम्हालाही, हात हलवत हलवत कसं तरी करायची. मग नंतर आत्मविश्वासही खूप वाढला आणि खूप एनर्जी वाटायची. म्हणजे मेडिटेशन केल्यावर व्यायामही करायची आणि एनर्जी खूप असं वाढलेली, कामही पटापट होत होते, आळसही निघून गेलेला होता. आणि अनुभव म्हटलं म्हणजे आम्ही बाहेर गेलेलो किराणा वगैरे घ्यायला, तर पाऊस खूप येत होता. ब्रह्मांडाला म्हटलं पाऊस थोड्या वेळ थांबवा, तर म्हणजे सिम्बॉल वगैरे सिम्बॉल वगैरे देऊन, तर तो अनुभव खूप छान होता की घरी आली तोपर्यंत पाऊस आलाच नाही.
थांबला.
<laughs> आणि हा आणि हरतालिकेचंही मॅडम मी पूजा केलीच नव्हती सकाळी सर्व.
छान.
आणि त्या दिवशी रात्री आपलं संध्याकाळी हे झालं आणि हरतालिकेची पूजा आपोआप माझ्याकडनं करून घेतली <laughs> ब्रह्मांडाने, <laughs> पूजेचं सामान नसतानाही.
हं. हं.
<laughs> खूप छान झालेलं. आणि एक एक संडेला जे ग्रहणाच्या ग्रहणाच्या याच्यामध्ये मेडिटेशन झालेलं आपलं, एक ब्लॅकबोर्ड आणा, त्याच्यावर आपलं जुनं काय असेल ते लिहून काढा आणि नंतर जे नवीन आता काय बदल होणार आहे ते लिहून काढा.
हां. हं. हं.
ते खूप म्हणजे दिसत होतं मला की माझ्यामध्ये बदल झालेत आणि खूप आतून असा आनंद होत होता का काहीतरी आपलं चेंज झालंय म्हणून, निगेटिव्हिटी पूर्ण निघून गेली आहे, लव्ह बॉन्डिंग छान झालंय. एक दिवस त्यांना थोडा त्रास होत होता, तर मी दिवसभर आपले मेडिटेशन चालू ठेवले, लव्ह बॉन्डिंगचंही चालू ठेवलं, बोललीच नाही त्यांच्याशी, शांत राहिली. आणि संध्याकाळी मग गेली त्यांच्याजवळ, बोलली, तर तेव्हा बोलले तुला दिवसभरातून आत्ता माझी आठवण आली. तर तेव्हापासून खूप छान झालं मॅडम, म्हणजे लव्ह बॉन्डिंग छान झालं. हा एक अनुभव चांगला आला. <laughs> आणि आता जे ग्रहण काळामध्ये जे हे लावलेलं मेडिटेशन, अंत जगत ज्योती,
हं. हं.
हा तेही खूप छान होत.
रात्री रात्री.
हा <laughs> जगत चेतना अनादि अनंता ते, हा त्याच्याने खूप म्हणजे खूप उत्साहही आला, खूप छानही वाटलं.
<laughs> हो. हां, हां.
आणि म्हणजे एक वेगळीच निगेटिव्ह निगेटिव्हिटी निघून गेली आणि खूप अशी एनर्जी आली की आहे आपला आत्मा काहीतरी आहे आणि चैतन्य स्वरूप आहे. ब्रह्मांडीय ऊर्जेची खूप म्हणजे चांगली ओळख झाली आणि आता खूप छान वाटतं मॅडम.
आणि ताईलाही सांगितलं तर म्हणे तू ऊर्जे रुपयाने घेतली असेल ती, म्हणून तुला ते एकदम चांगलं वाटत आहे म्हणे असं.
खुश खुश.
हो.
ओके.
आणि जन्म मृत्यूचं त्या दिवशी सकाळी मेडिटेशन घेतलं की आपल्या आई वडिलांना समोर ठेवा, हृदयात ठेवा.
हं,
अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं मॅडम, की म्हणजे खरंच आपल्याला आठवण आता झाली की त्यांना आपली गरज आहे. तर असं वाटत होतं, ताईला फोन करून सांगितलं की मला असं वाटतं आत्ताच गावी जावं आणि आई वडिलांना भेटावं. त्यावेळेस संध्याकाळी वडिलांचा फोन आला, खूप चिडून बोलले का तू फोन का नाही करत, आम्हाला विसरली का काय, फोन करत जा म्हणून.
हं,
लगेच म्हणजे तेव्हा एकदम वाटलं की हा आता आपण जायला पाहिजे आणि बघायला पाहिजे त्यांच्याकडे असं.
हं, हं, हं.
हा.
तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या.
खूप पोहोचल्या. हो हो.
हं.
आणि निगेटिव्हिटी आता खूप म्हणजे निघूनच गेली. अ, कधी चुकून बोलण्यातही आलं म्हणजे यांच्या ह्याच्यात, त्यांना म्हणते असं नाही बोलायचं, असं करून निघून जातो पुढे.
खूप छान.
छान छान खूप छान.
तुम्ही आर्थिकतेचे पण चांगले रिझल्ट घेतलेले आहेत.
हो हो, आहे थोडं, पण अ, म्हणजे यांचा पगाराचा इश्यू <laughs> आहे थोडा.
हं.
मला असं वाटलं होतं मॅडम की मी फी सेकंड फी.
मनी मेडिटेशन केल्यानंतर काय झालं? मनी मेडिटेशन केल्यानंतर काय झालं होतं?
हो हो, झालं. मेडी मनी मेडिटेशन केल्यानंतर लगेच मॅडम रात्रीच मेसेज आला का यांचा अर्धा पगार झालाय आणि बाकीचा मग म्हटलं चला सेव आहेत असं करून निघतोय की अजून होणार आहे, होणार आहे, होतय.
<laughs> नक्कीच. हं, हं.
हो हो.
ओके. छान पॉझिटिव्हिटी क्रिएट करा मस्त.
हा.
नक्कीच आर्थिकतेचा प्रश्न राहणार नाही.
हो हो.
मला असं आठवते की अ, रेकीला आलेलं अ, आपल्या इन्स्टिट्यूटमधून तरी जेवढे लोक ऊर्जेसोबत जुळून गेले आहेत, आर्थिकतेचा प्रश्न त्यांच्या आयुष्यातला संपला आहे.
हा हा मॅडम. हा हा.
आर्थिक संपन्नता आलेली आहे.
हा हा. हो.
ओके. थोडंसं ऊर्जेसोबत जुडलेले राहा. बघा पुढचे दिवस तुम्हाला. तुम्ही सगळेजण स्वतः सांगणार.
हा.
तुम्ही स्वतः ग्रँडमास्टरची फी जमा करणार. तुमच्याकडे ती जमा होणार, तुम्ही करणार आणि वरून म्हणाल मॅडम अजून तर पैसे पुरतातच आहे. पैसे संपतच नाहीये, कारण मनी एनर्जी तुमच्याकडे येतच राहणार.
इच्छा भरपूर आहे. इच्छा भरपूर आहे मॅडम करायची.
होणार, होणार. नक्की हो जाएगा.
हा.
काहीच काहीच राहणार नाही मागे. सगळ्या गोष्टी छान होणार आहेत. हं? अ, अगोदरची हर्षा आणि आताची हर्षा एका शब्दात जर सांगायचं तर काय सांगता येईल तुम्हाला?
हो हो. अगोदरची खूप भित्री होती, म्हणजे आ, घाबरत होती खूप. आता तेवढी आली एनर्जी खूप आली की थोडं बोलू शकते चार लोकांमध्ये.
छान.
खूप बदल झालाय.
ऊर्जे ऊर्जा लेवल वाढली स्वतःची, काम करण्याची एनर्जी पण वाढली.
हो हो, खूप वाढली.
ते सेल्फी चॅलेंज बद्दल सांगितलं का मग काही वाकोडे वाक वायकोडे साहेबांनी?
वायफळे. हो हो, अ, पहिल्यापेक्षा <laughs> म्हणे खूप अशी बारीक वगैरे दिसायची, आता खूप छान दिसते म्हणे, म्हणजे चेहऱ्यावर ग्लो पण आलाय आणि तब्येत पण चांगली झाली आहे. ताईला लगेच फोन करून सांगितलं, तिलाही खूप आनंद झाला की पहिल्याची हर्षा आणि आताची मला बघायचंय म्हणून असं.
<laughs> तिला म्हणा मला व्हिडिओ मधून बघ आता.
<laughs>
<laughs>
हो हो, म्हणे असं तर काही आता चेहऱ्यावरती विचारायची, ग्लो आला का ग, दिसतंय का चेहरा?
हं, हं.
<laughs> म्हटलं हो, आता मी तर म्हणजे मला वाटतच आहे, पण हे सांगतात म्हणजे आलाच आहे असं.
ते सांगतायत म्हणजे आलं आहे, खरं आहे.
<laughs>
तर अशीच ऊर्जा मदत करत असते.
हो.
रोज दिवसेंदिवस अधिक सुंदर, अधिक सुंदर, सुंदर सुंदर होत जा, छान. हा, मेडिटेशन करत जा, स्वतःसोबतच इतरांना सुद्धा ऊर्जेचा उपयोग होईल अशा पद्धतीनं पुढे जा.
हो. हो.
आपल्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचवा, माध्यम व्हा ऊर्जा पोहोचवायला.
हो हो.
छान. इतरांच्या आयुष्यामध्ये जसा अधिक चांगला अ, सुख समाधान यायला लागतं ना, तसं नकळत आपले अनेक प्रश्न मिटायला लागतात.
खूप हो. हम्म.
म्हणून आपण माध्यम होऊया चार लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचवायला.
हो.
आणि हर्षाने तर ती सुरुवात अगोदरच केली आहे दर्शनाच्या माध्यमातून.
खूप खूप सुंदर. <laughs>
हो ना हर्षा?
हो हो. <laughs> आम्ही करायचं की नाही करायचं की नाही, दर्शना ताईला फोन केला त्या दिवशी की चला आपण जॉईन होऊया.
खूप सुंदर. हं.
मग म्हणे तू होते मी पण होते, आम्ही दोघी मग निर्णय घेतला आणि एकाच दिवशी ऍडमिशन करून घेतलं.
मग तुम्ही सध्या कामाला जाता कंपनीमध्ये की नाही जात
हो मॅडम.
अ, अ, नाही मॅडम,
आहात दोघी?
नाही, दोघींनी पण.
म्हणजे अ, कामाला म्हणजे मला त्रास व्हायला लागला होता, ते टार्गेट वगैरे होतं तिथे, मग हाताचा वगैरे खूप त्रास होत होता.
हं, हं, हं.
मग विचार केला की आता करायचं नाही म्हणून मग घरीच बसली.
नक्कीच. हं. नवीन करू काहीतरी, नवीन करूया काहीतरी, काळजी करू नका.
हा हा.
ओके. अ, हर्षा, अ, दर्शना ऍज अ दर्शना, आपल्या दर्शनामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
कारण अ, आता भरपूर बदल वाटतो दर्शनाताईमध्ये, म्हणजे सहनशक्ती वाढली त्यांची खूप. नाही तर काय करू, मला असं वाटतं आत्महत्याच करावी का काय असं म्हणायच्या नेहमी.
हं, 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 हं,
हा, तर प्रॉब्लेम म्हटलं ते प्रॉब्लेम आता चालूच राहतील, पण हे सोडू सोडायचं नाही, मेडिटेशन वगैरे करत राहा असं बोललेले.
हं, हं,
आमचे फोनवर होत राहतं बोलणं.
हं.
म्हटलं हा, म्हटलं थोडंसं जबाबदारी आहे तर थोडंसं निघा निघतील, पण वेळ लागेल म्हटलं, वेळ मिळेल तसं.
नक्कीच. हं. होतील होतील सगळ्या गोष्टी.
हा.
आपली कॅपॅसिटी वाढेल कामाची, सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू शांतता होईल. आणि ना अ, आपण असं म्हणतो की अ, एक ते गाणं आहे ना की अ, मित्र असेल जर आरशासारखा एखाद्या कुठल्याच व्यक्तीला आत्महत्या कर आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असेल जर आरशासारखा आहे ना, तर तो मित्र जर एखाद्याला भेटला नाही तर ऊर्जेसोबत जोडा.
हा. हा.
काय तुम्हाला एवढं सांगते, तुम्ही ऊर्जेसोबत जुडल्यानंतर आत्महत्या करणारच नाही.
हां मॅडम.
आत्महत्या ऊर्जेसोबत जुडलेली व्यक्ती आत्महत्या करूच शकत नाही. माझ्या च कडे लक्ष द्या. ओके, जर का एखाद्या ठिकाणी एखादी घटना झाली आणि त्याला आत्महत्या दाखवण्यात आलं तर तुम्ही ऍज अ रेकी हिलर म्हणून सांगू शकता नाही, अशक्य अशक्य अशक्य. कारण जी व्यक्ती रेकीसोबत जुडली आहे, जी व्यक्ती मेडिटेशन करते, मी लिहून देऊ शकते तुम्हाला स्टॅम्पवर की ती व्यक्ती आत्महत्या करणारच नाही. ओके, कारण त्यांचं मूलाधार स्ट्रॉंग होतं. मूलाधार जसं स्ट्रॉंग होतं तसं व्यक्ती आत्महत्या नाही करत, संघर्ष करायला तयार होतो. तो स्थिरत्व स्वतःमध्ये निर्माण होते, कुठल्याही परिस्थितीमध्ये डगमगत नाही. ओके, तुम्ही ग्रँड मास्टर मध्ये आल्यानंतर हा अभ्यास आहे तुम्हाला अगदी डिटेल्स तुम्हाला कळेल.
हो मॅडम. हो, हो.
विषयानुविषय निघाला म्हणून बोललो.
थोडी माहिती ताईने सांगितलेली.
हा, कधीच नाही आयुष्यामध्ये कधीही आत्महत्या करणार करणार नाही. <laughs> विचारच येत नाही.
हो मॅडम.
जगावंसं वाटते, पुन्हा पुन्हा नव्याने जगावंसं वाटते, हो की नाही?
हो.
अशी ऊर्जा घडवते. खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. हर्षा, खूप खूप धन्यवाद.
हो.
खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
<chuckles> त्याच्या बेडला चार चार साईडने पिलर्स दिले.
कोणाला?
अभ्यास खूप मुलाला, आता तो अकरावीला आहे छोटा मुलगा.
हा,
तर त्याची एकाग्रता वाढली, अभ्यासही खूप चांगला करतो.
छान.
अकरावी हा मी आणि जॉब त्याच्यासाठी पण सोडला की अकरावी बारावी म्हणजे व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून. <chuckles>
नाही नाही, छान होणार आहे सगळं, बिनधोक राहा तुम्ही. आर्थिकतेचाही प्रश्न मिटतो.
हा.
तुम्ही डेव्हलपमेंटही करणार आणि तुम्हाला तुमच्या लेकाजवळ बसून अभ्यास केला पाहिजे यासाठी जॉबही सोडायची गरज नाही राहणार.
हा.
तुम्हाला नवीन चांगली संधी कमी वेळामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हा.
वेट अँड वॉच थोडस.
हा.
ओके, ऊर्जेचा उपयोग करा.
आणि एक अनुभव म्हणजे मॅडम, मला ना सकाळी उठल्यावर सर्दीचा खूप त्रास व्हायचा, खूप शिंका यायच्या.
हं.
ते केव्हा निघून गेला मला कळलंच नाही. म्हणजे आता तो त्रासच होत नाहीये. <chuckles> मी आता <chuckles> हो.
सांगताना सुद्धा शेवट आला, विसरच पडला.
<laughs>
खूप मस्त, खूप छान.
हो हो.
आनंदी आनंद सर्वीकडे. खूप खूप धन्यवाद Harsha. Thank you, thank you, thank you.
हा, खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचेही.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.